नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत मूग डाळीचे भजे. आपले कांदा भजी झाले, बटाटा भजी झाले, नंतर आपले मिरची भजी झाले. म्हणलं चला आज आपण करूया मूग डाळीचे भजे. तर ती सालासकडची हिरवी मूग डाळ असते का, ती मी दोन तीन तास पाण्यात भिजायला घातली होती आणि ती भिजवलेली मूग डाळ ना ती पाण्यातून काढली, ती आणखीन एकदा पाण्याने स्वच्छ धुतली आणि अशी चाळणीतनं निथळायला ठेवली. त्यात पाणी ठेवायचं नाही, थोडं पण पाणी ठेवलं तर पीठ नंतर डाळ ना मिक्सरवर बारीक करताना ती मिश्रण आहे ना पातळ होतं, म्हणून ती अशी निथळायला ठेवली. आणि दुसरं साहित्य तेल गरम करायला ठेवले. परत आपले डाळ मिक्सरमधनं बारीक केली की त्यात टाकायला कांदा, कोथिंबीर, थोडंसं हिंग, मीठ आणि हे ना आपल्या कांदे कुरकुरीत होत म्हणून तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आणि हे साहित्य ना ह्याचं आपण वाटण तयार करणार आहोत आपल्या पिठातच टाकायला. हिरवी मिरची, लसण, जिरी आणि धणे ह्याचं मिक्सरवर ह्याचं वेगळंच वाटण बनवणार आहोत. आणि डाळ आपली वेगळीच एका भांड्यात पाणी न टाकताही बारीक करून घेणार आहोत. तर आधी डाळ बारीक करून घेऊ आणि नंतर आपलं हे वाटण पण करून घेऊ. तर आपलं वाटण ना मिक्सरवर काढून घेतले मी. असं कुठे कुठे डाळ राहते असे राहून द्यायची, आपले भजी असे फ्लफी होते त्याने. जास्त पण बारीक करायचं नाही आणि पाणी अजिबात घालायचं नाही. आता ना ह्याच्यात काही साहित्य घालायच्या आधी ना हे डाळ ना अशी एकाच साईडनं अशी हाताने ना मी फेटून घेते. तुम्ही पाहू शकता आता ही कशी आहे. आणि नंतर एक दोन तीन मिनटं अशी हाताने फेटून घेते, अशी फेटल्यास ती कशी होती ते नंतर दाखवते. तर मी ना आता असं असंच फेटते एक दोन तीन मिनिट. तर मी ना दोनच मिनिट आपलं पीठ फेटलं. तुम्ही पाहू शकता फेटल्यानंतर आपलं पीठ कसं असं हलकं फुलकं झालं आहे ती. याच्यात सोडा ती काहीच टाकायचं नाही. असं फेटल्यामुळं आपले भजे असे फ्लफी होते त्यातून, आणि नाही फेटलं ना मग ते तसंच पीठ असं गच्च गच्च होते. तर आणि सोडा जर टाकला तर ते तेल धरतं ते, म्हणून त्याच्यात तेल सोडा टाकायचं नाही, बिना सोड्याचीच करायची. तर तुम्ही पाहू शकता आपण दोनच मिनटं फेटलं तर आपलं पीठ छान झालेलं आहे. आता ना या स्टेजला ना आता याच्यात आपण आपलं जे साहित्य घेतले ना ते टाकूया. तर तर आपलं तांदळाचं पीठ घेतलेलं ते घालूया. नंतर मीठ, हिंग, कोथिंबीर, कांदा आणि हिरव्या मिरचीचं जे वाटण आहे ना ते हिरवी मिरची, लसण, जिरे आणि धने त्याचं वाटण ते पण आपण याच्यात घालूया. हे चांगलं मिक्स करूया. आपलं तेल पण गरम झाले आणि हे चांगलं मिक्स केलं की आपले भजी सोडूया. आपलं तेल ना गरम झाले, आता ना आपले भजी मी गोल गोल सोडते.
तर आपलं तेल खूप गरम झालं म्हणून मी गॅस कमी केला आणि कमी बारीक गॅसवरच आपले भजे तळलेत, तुम्ही पाहू शकता. आणखीन थोडा लालसर कलर येऊन देते, म्हणजे कुरकुरीत होतेत म्हणून. आता ना मी गॅस जरा मोठा करते. तर आपले भजे तळलेत. आता अशाच प्रकारे मी सर्व भजे तळून घेते, नंतर तुम्हाला दाखवते. तर आपले भजे तयार आहेत. आपले तेवढे अर्धी वाटी मुगाची डाळ आपण भिजायला घातली होती, तेवढ्या ह्याच्यात एवढे थोडे खाण्यात आले दहा बारा एवढे आपले भजे तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता आपले भजे किती छान झाले आहेत, अजिबात तेलकट नाहीत, काही नाहीत. तर तुम्हाला कसे वाटले माझे मूगडाळीचे भजे ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करा.